अजून काही लोकांची सरंजामशाही गेलेली नाही. अजूनही काही लोकांना असं वाटतं की लोक आमच्या अधिपत्याखाली आहेत आणि दुर्दैवाने जुन्या काळामध्ये त्यांनी काही पापं केली असतील तर ती त्यांना लपवता आली, दाबून टाकता आली. त्यामुळे एक वेगळा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये आहे की आम्ही काहीही करू शकतो. त्या आत्मविश्वासातून ते जर आमच्या कार्यकर्त्यांना त्रास देणार असतील आणि ही सरंजामशाही अशा प्रकारे जर आमच्या कार्यकर्त्यांवर त्या ठिकाणी दडपशाहीमध्ये परिवर्तित होत असेल तर मी काही सोडणार नाही.
अगदी म्हणजे ओपन फोरम आहे सर.
धैर्यशील मोहिते पाटलांबद्दल धैर्यशील मोहिते पाटलांबद्दल आहे, त्यांच्या सोबतच्या लोकांबद्दल आहे. थेट ज्या प्रकारे गुंडागर्दीचं राज्य ते त्या.